श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवारणी, सुधार सामुचे श्रवणी, पूर्ण केला दातारा. शिष्यवचन एकोणी, संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारोनी, एका स्रोते एक चित्ते. भिल्लवडी स्थान महिमा, निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा, सांगेन एका एक चित्ते. क्वचित काळ तयस्थानी, श्री गुरु होते गोपेनी, प्रगट झाले म्हणोनी, पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित, भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णात टाकात, श्री गुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात, तेथे राहिले द्वादशाब्दे. कुरवपुर ग्रामगहन, कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा कृष्णा संगम अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य, तयाहुनी अधिक असे जाण, तीर्थे असती अगम्य, म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पुराणांतर, पाच नामे आहे ती थोर, सांगेन एका एकचित्ते. शिवाभद्रा भोगावती, कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा नामे ख्याती, महापातके संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा, आल्या कृष्णेची या संगा, प्रयागाहुनी असे चांगा, संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणी जे ग्राम, स्थान असे अनुपम्य, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबरू, प्रत्यक्ष जाना कल्पतरू, देव असे अमे अमरेश्वरू, तया संगमा थोरी. अम अमरेश्वर सन्निधानी, वसती चौसष्ट योगिनी, शक्ती तीर्थ निर्गुणी, प्रख्यात असे परियेसा. अम अमरेश्वर लिंग बरवे, त्यासी वंदुनी स्वभावे, पूजिता नरे अमर भावे, विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघ स्नाना, जे पुण्य हो होय साधन, शतगुण होय तयाहुन, एक स्नाने परियेसा. उत्तर दिशे असे देखा, वाहे कृष्णा पश्चिम मुखा, शुक्लतीर्थ नामायका, ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सन्निधेसी, तीन तीर्थे परियेसी, एकानंतर एक अधिकेसी, तीर्थ असती मनोहर. कृष्णावेणी नदी दोन्ही, पंचगंगा मिळोनी, सप्तनदी संगम सगुनी, काय सांगू महिमा त्याची.
साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू गौप्य होऊनी अगोचरू राहिले श्री गुरु तया स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार तीर्थे असे ख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रगट जाहले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे व्याधा भ्यासक त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुशील असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्मत शेंगा निगती नित्य बहुत त्याने उदर पूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरून मिळे परियेसी शेंगा ते रांधोनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याचक वृत्ती उदरभरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्री गुरु एके दिवशी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी नेरे विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करीतो षोडसी घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्र शाखा नैवेद्य. भिक्षा करुणी ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निगती तये वेळी. तया विप्राचे गृहात जोका होता वेल उन्नत घेवडा नामे विख्यात अंगण सर्व वेष्टिले. तया वेलाचे बुडमुळ श्री गुरुमूर्ती छेदिली तत्काळ टाकोणी देती समूळ गेले आपण संगमासी. विप्रवणिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पहात हो दैवबळी कैसा दैवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी अमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकोनी दिला भूमीवरी. ऐसी परी ते नारी दुःख करी नाना परी पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे श्रेयसी तये वेळी जे जे होणार जया काळी निर्माण करी चंद्रमौळी तया आधीन विश्व जाण. पूर्वजन्मीचे निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत जाण आपुले आपणासी भोगणे पुढल्यावरी काय बोल. आपुले दै दैवसता उणे पुढील्या बोलती मूर्खपणे जे पेरिल तेची भक्षणे कवनावरी बोल सांगे. बोल ठेविती यतीश्वरासी आपले अर्जवन विचारिसी ग्रास हरितला म्हणसी अविद्या सागरी बुडोनी. तो तारक अम्मासी म्हणून याला भिक्षेसी नेने नेले आमुचे दरिद्र दोषी तोची तारीला अमृते. तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी काढू म्हणती द्विजवरी खनिता झाला तया वेळी. काढिता वेल मुळासी लाभला कुंभ निदानेसी आनंद जाहला बहुवसी घेऊन गेला घरात.
म्हणती नवल काय काय वर्तले, यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले. म्हणून या वेला छेदिले, निधान लादले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर, होईल ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर, म्हणती चला जाऊ दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरुसी, पूजा करीती बहुअसी. वृतांत सांगती तयासी, तये वेळी परियेसा. श्री गुरु म्हणती तयासी, तुम्ही न सांगे कवनासी. प्रकट करिता आम्हासी, नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परी तया द्विजासी, सांगे श्री गुरु परियेसी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी, पुत्र पौत्री नांदाल. ऐसा वर लाधवून गेली वनिता तो ब्राह्मण. श्री गुरु कृपा ऐसी जान, दर्शन मात्रे दैन्य हरे. सिद्ध म्हणे नामधारकासी, श्री गुरु महिमा असे ऐसी. बजावे तुम्ही मनोमानसी, कामधेनू तुझ्या घरी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतर श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अमरापुर महिमानं द्विजदैन्यहरणम् अष्टादशोऽध्यायः. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.